रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर रामदासजी आठवले साहेब यांची केंद्रात तिसऱ्यांदा मंत्री म्हणून वर्णी लागल्याने जळगावच्या चाळीसगाव येथे दिनांक 9/6/2024 रोजी शिवाजी महाराज चौकात रिपाई आठवले पक्षाचे जळगाव जिल्हा अध्यक्ष आनंद खरात यांच्या नेतृत्वाखाली ढोल ताशाची आतिषबाजी करून कार्यकर्त्यांना पेढा भरून आनंद उत्साह जल्लोष साजरा करण्यात आला. रिपाईचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष सुनील पाटील, जळगाव जिल्हा युवा कार्याध्यक्ष धर्मजित खरात, तालुका अध्यक्ष कैलास सूर्यवंशी, तालुका कार्याध्यक्ष तन्वीर शेख, सुभाष खैरनार, सुरेश भालेराव, अविनाश पटावकर, भगवान राजपूत, अनिल वाणी, सतीश ऐरे, शब्बास खान, शबीर खान, आशफाक पिंजारी, विकास त्रिभुवन, गौतम खरात, वसंत सोनवणे, हेमंत सोनवणे, नितीन जवराडे, किशोर मोरे, गोकुळ प्रसाद, किरण सोनवणे, जितेंद्र खरात, रोहित सरोदे, सनी सरोदे, सुनंद खरात, मयूर कदम, अनिकेत रणधीर, जयेश खरात, रोहन खरात, सूरज रील, अक्षय जाधव, मनीष ऐरे, राकेश सोनवणे यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येने जल्लोष केला.